नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. टेंभुर्णी शहरामध्ये बेंबळे चौक या ठिकाणी सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा जो आहे तो बसवण्याचं काम कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आणि हा पुतळा या ठिकाणी बसवल्याच्या नंतर तुम्ही मागं बघू शकताय की हा मागं महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा आहे. या ठिकाणी हा पुतळा बसवल्याच्या नंतर काही वेळासाठी या ठिकाणी गोंधळ उठला. पोलीस प्रशासनाने या ठिकाणी पुतळा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते ठिय्या मांडून आंदोलनासाठी बसले. त्याच्यानंतर 2 दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे की 2 दिवस तुम्ही या ठिकाणी पुतळा जो आहे तो ठेवू शकता. रितसरपणे परवानगी घेऊन पुन्हा हा पुतळा जो आहे तो या ठिकाणी तुम्ही बसवू शकता, असं पोलिसांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आज सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती असताना या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जयंती उत्सव जो आहे तो मोठ्या घोषणा देऊन या ठिकाणी साजरा होत आहे. तुम्ही सगळी दृश्य जी आहे ती माझ्या मागं बघू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती जी आहे ते जयघोषानं या ठिकाणी साजरी केली जात आहे.